नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 14 जुलै 2025. आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 110 गाड्याची आवक झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हळूहळू आवक सुद्धा वाढत चाललेली आहे आणि या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घेऊया. तर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जो काही वक्कल आहे तो 1-2 वक्कल आहे 2200 रुपयापासून ते 2400 रुपयामध्ये 1 ते 2 वक्कल पाहायला भेटलेला आहे. आणि सरासरी एक नंबर बाजारभाव पाहिला असता 18 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत एक नंबर बाजारभाव आहे. आणि जे गोल्टा माल आहे ते 15 रुपयापासून ते 16-17 रुपयापर्यंत आहे. आणि गोल्टी जो आहे 11 रुपयापासून ते 14 रुपये दरम्यान आहे. आणि जो काही कार्बन आलेला कांदा आहे ते सुद्धा जे काही 1000 रुपयापासून सुरुवात आहे. विशेष म्हणजे गोल्टा गोल्टी आणि गोल्टा गोल्टीला जास्त मागणी पाहायला भेटलेली आहे. जे सुपर गोळा कांदा जे आहे तर जो मोठ्या साईजच्या कांद्याला जास्त मागणी नाही आहे, परंतु जे काही गोल्टा गोल्टी आहे त्याला चांगली मागणी आहे सोलापूर मार्केटमध्ये मागील आठवड्यापासून पाहायला भेटत आहे. तर ही परिस्थिती सोलापूर मार्केटची होती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. तर या व्यतिरिक्त अजून कुठल्या बाजार समितीचा बाजारभाव जाणून घ्यायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे, जेणेकरून तिथले जे काही बाजारभाव आहे तुम्हाला सांगण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पुन्हा फुरसुंगी आणि गरवा बियाणे पाहिजे असेल तर त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया असेच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.